हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या आदर्श गुरुकुल शिक्षण समूहामध्ये भारतीय संविधानाच्या 75व्या अमृत महोत्सवानिमित्त 20 ते 26 जानेवारी दरम्यान 1111 विद्यार्थ्यांच्या सहभागानं गुरुकुल संविधान महावाचन सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. संविधानाच्या महत्त्वपूर्ण मूल्याबद्दल जागृती निर्माण करणं, हक्क आणि कर्तव्य समजावून देणं, सामाजिक न्याय आणि राष्ट्रप्रेम वृद्धिंगत करणं हे या संविधान महावाचन उपक्रमाचा उद्देश असल्याचं संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दत्तात्रय घुगरे यांनी सांगितलं.
गुरुकुल महावाचन संविधान सोहळा सप्ताह या अंतर्गत येणाऱ्या 20 जानेवारी ते 26 जानेवारी या दरम्यान गुरुकुलामध्ये इयत्ता 8वी ते 12वीचे विद्यार्थी दररोज सकाळी 7 ते 11 या वेळेमध्ये संविधानाचं वाचन करणार आहेत. यामध्ये संविधान वाचत असताना प्रत्येक कलमवाईज त्या विद्यार्थ्यांना संविधान समजलं पाहिजे, यासाठी संविधानाचं अगदी सविस्तर असं वाचन केलं जाईल, त्यावर चिंतन केलं जाईल आणि त्याचबरोबर प्रश्न उत्तराच्या माध्यमातून विद्यार्थ्यापर्यंत किती संविधान पोचलंय याचीही माहिती घेतली जाणार आहे. खरं तर आज भारताचा विचार करता संविधानाची जाणीव जागृती होण्याची अत्यंत गरज आहे असं माझ्यासारख्या एका सामान्य शिक्षकाच्या मनात आलं आणि आम्ही ठरवलं की आपण एक आगळा वेगळा उपक्रम करूया आणि हा उपक्रम 1111 विद्यार्थ्यांना या संविधानाच्या वाचनाला बसवून युनिव्हर्सल वर्ल्ड रेकॉर्ड यामध्ये नोंद केली जाणार आहे.
सप्ताहात भारतीय संविधानाचे 7 दिवसात दररोज 4 तासाप्रमाणे वाचन केलं जाणार आहे. प्रत्येक वाचक, प्रमुख पाहुणे आणि मान्यवरांना संविधानाची प्रत भेट दिली जाणार असून उपक्रमाची नोंद युनिव्हर्सल बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये करण्याचा मानस असल्याचं डॉक्टर घुगरे यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला संतोष पाटील उपस्थित होते.